राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस होणार असल्याचा अंदाज IMD हवामान विभागाने दिला आहे. आज आणि उद्या विदर्भातील काही जिल्ह्यात ढगांच्या गडगडासह पाऊस होणार असल्याचा अंदाज दिला आहे. राज्यातील किमान तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ झाली आहे. गारवा गायब होऊन दुपारी ऊन तापत आहे. उत्तर व मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात ढगाळ वातावरण, तर विदर्भातील नागपूर, अमरावती, गोंदिया, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात गडगडासह पावसाचा अंदाज आहे. उत्तर व मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात 10 व 11 फेब्रुवारीला तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान ढगाळ वातावरण राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.